छह दिसंबर को जो वाकया पेश आया वो वाकया दोबारा दोहराया गया. मीनारों पर हथौड़े बरसाए गए, मिंबरों को तोड़ा गया, हत्ता कि हमारे अजीम
आणि त्याच गावात घुसून, त्यांच्या घरात घुसून त्यांचे भांडी तोडली, त्यांना मारलं तलवारीनं आणि रॉड पाईपनं त्यांच्यावर हल्ले केले. हे शिव.
आठ असताना मग ते अतिक्रमण कसं? आणि अतिक्रमण हातात घेणारे, तोडणारे तुम्ही कोण? तुम्हाला कायद्याने अधिकार दिला का अतिक्रमण काढण्याचा? तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
इस बात को यकीनी बनाया जाए कि इस तरह की घटना दोबारा नहीं घटेगी. अगर घटती है तो मुसलमान दोबारा रोडों पर आएगा. हमारे जमहूरी हक का हम इस्तेमाल करेंगे. हमारा फंडामेंटल राइट है कि हम सड़कों पर आए और अपनी आवाज को बुलंद करें. और दूसरी बात मैं उस हुकूमत से कह, उन अफराद से कहना चाहता हूँ, इंडिया अलायंस अपोजिशन जिन्होंने मुसलमानों के वोट लिए लोकसभा में, खूब लेना और खूब तकरीरें कर करके ये जुमला कहा गया एक बड़े बहुत बड़े लीडर की तरफ से कि मुसलमानों अपने पिछले माजी को भूल जाओ, तुम एक प्लेटफॉर्म पे आ जाओ, हम तुम्हारे साथ हैं. ये उस वक्त तक हमारे साथ है जब हमारे वोट इन्हें चाहिए. हमें इन्हें अपनी सियासत की रोटी सेकना मकसूद है, हमारे मुद्दों से इन्हें कोई लेना देना नहीं. मॉब लिंचिंग हुई चार जून से लेकर अब तक इतनी मॉब लिंचिंग, किसी पर कोई बात नहीं. मस्जिद पर हमला हुआ, कोई बात नहीं.
सर्वांना सर्वांना विनंती करतो, एक मिनिट शांत राहा आपण सर्वजण. जे गजापूर आणि विशालगड येथे जी घटना घडली त्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये म्हणून सरकारने जी काय कारवाई करता येईल ती करण्याचा प्रयत्न करावा असं विनंती करतो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी शांततेमध्ये एक आदर्श आपल्याला निर्माण करायचा आहे, लक्षात घ्या. आपण सर्वांनी शांततेमध्ये जे निदर्शनं केले त्याची सरकारला निश्चितच काळजी घ्यावी लागेल, नसता याही पेक्षा तीव्र आंदोलन आपल्याला करावं लागेल, छेडावं लागेल. हेच हेच आपल्याला या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
विशालगड अतिक्रमण मुक्त अभियानची हाक त्या ठिकाणी लावण्यात आलेली होती, त्या ठिकाणी लावण्यात आलेली होती आणि त्या हाकेमुळे तिथं शिवप्रेमींना जमा होण्यासाठी आवाहन करण्यात आलेले होते, पण तिथे शिवप्रेमी जमा झालेले नव्हते, ते अतिरेकी होते. त्यांनी त्यांना जेव्हा जेव्हा पोलिसांनी विशालगडाच्या पायथ्याशी चार चार ते पाच किलोमीटर दूर अंतरावर गजापूर गावाजवळ रोखले, तर त्यांनी त्याच गावात घुसून, त्यांच्या घरात घुसून त्यांचे भांडी तोडली, त्यांना मारलं तलवारीनं आणि रॉड पाईपनं त्यांच्यावर हल्ले केले. हे शिवप्रेमी नाहीत, ते अतिरेकी होते आणि त्यांना अटक करण्याची आमची सर्वांची मागणी आहे. त्या अजून ते जे आहे, हे जे दोन हजार पेक्षा जास्त लोकांचा मॉब तिथं जमलेला होता, तो जो मॉब आहे तो वेल ट्रेन मॉब होता. कारण ह्या आधी पुसेसावळीमध्ये अशीच घटना झालेली होती. तिथं एका मुलाला जीवे मारले गेलेलं होतं. तो मशिदीत जाण्यासाठी त्या मॉबला रोखत होता, तर त्याच्या डोळ्यात त्यांनी बोटं घातली आणि मग त्याच्या डोक्यात फरशी टाकली. असा प्रकार त्या तेव्हा घडलेला होता. हे मुद्दामून मी यासाठी सांगतोय का ते जो जो मॉब आहे तो वेल ट्रेन मॉब आहे आणि असे मॉब पूर्ण भारतात ठिकठिकाणी तयार झालेले आहेत. तर आमची विनंती आजच्या मोर्चाच्या माध्यमातून ही आहे का या असे जे मॉब ज्या ज्या ठिकाणी तयार झालेले आहेत या मॉब विषयी कारवाई करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी आणि त्यांना रोखण्यात यावं.
नंबर आठ असताना मग ते अतिक्रमण कसं? आणि अतिक्रमण हातात घेणारे, तोडणारे तुम्ही कोण? तुम्हाला कायद्याने अधिकार दिला का अतिक्रमण काढण्याचा?
तुम्हाला सर्वांना विनंती करतो, मुस्लिम बांधवांको विनंती करतो कि कलमे की बुनियाद पे इंशाल्लाह एक हो जाओ. किसकी मां नहीं जली कि हमारे मस्जिद तक हाथ तोड़ेगा. इस्लाममुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे इस्लाम नाही. प्रत्येक वेळी इस्लामावर बोलण्याचा, बदनामी करण्याचं काटकारस्थान या विशालगडावर करण्यात आलं. काही हरामखोर जातीवादी मनुवाद्यांनी, भडव्यांनी ती हल्ला केला, भ्याड हल्ला केला. मुस्लिम महिला अरे अशा भयभीत झाल्या होत्या त्या मुस्लिम महिला ज्यावेळेस हे हल्लेखोर तिथं चढले. मग पोलीस प्रशासन तिथं असताना हे पन्नास हल्लेखोर त्या गडावर चढले कसे? हल्लेखोर चढल्यावर त्या.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त D N A Maharashtra.